मी Sahil Dilip hegade.
या की इकडे घालायचे.
आज आपण अ, आलेलो आहोत की एकदम जुनं जे टेलरचं दुकान आहे त्या टेलरच्या दुकानामध्ये आलेलो आहे. आणि खरं तर अ, अतिशय मला आनंद वाटला, कारण की हे जुनं जे सोनं म्हणतात त्या प्रकारचं हे दुकान आहे. तुम्ही बघू शकता, हा बघा, हे इस्त्री वगैरे चालू आहे. आणि हे बघा, जुन्या पद्धतीनं आपले सगळं दुकान मस्तपैकी आहे. माळीचं जे दुकान आहे ते तुम्ही बघू शकता बघा अं, हे. आणि इथं प्रेक्षक आणि गर्दी तर इथं तुम्ही रोजच गर्दी असते.
त्यांच्या वडिलांना दाखव की.
आणि हा बघा, हे त्यांचं वडील, अं, ह्यां- त्यांचे वडील आहेत. परत अं, यांचं टेलरचे जे घर आहे ते हे घर आहे आणि मस्तपैकी दुकान आहे. आणि जे जुनं ते सोनं म्हणतो ना त्या प्रकारे गिराईक बी भरपूर येतं यांना. म्हणजे जे बघून जे उत्साह आहे बघा, इस्त्री करायची जी पद्धत त्यांच्याकडनं काय काय ते आता आपण जे केसा फवारा मारतो त्या प्रकारचं फवारा नाही, तर अं, हातानं पाणी मारून जी करण्याची जी पद्धत आहे ते आज आपल्याला टेलर जातं.
अहो, हसू नका, कोण आहे आत?
कुठल्या पिक्चरमध्ये काम बी केलं का?
आणि आम्ही सुटकीनं इथंच इस्त्री करायला येतो.
नाही, ब्लॉक आहे त्यांचं.
आणि वाटलंच तर तुम्ही बघा, आमचे रील स्टार हे हेही सुटकीन इथं आलेत अ, इस्त्री करायला कपडे. त्यांच्याकडनं काय समस्या जाणून घेऊया आपण. रील स्टार.
हा, नमस्कार. हे आपले निंबोड्याचे जुने इस्त्रीवाले आहेत. त्यांचं इस्त्री करण्याची पद्धत अनोखी आहे. इथं इथून पुढे इथं इस्त्री करून घ्या, कसं होतंय आणि कसं नाही हे तुम्हाला इथं आल्यानंतरच कळेल. आम्ही इस्त्री करतो, इथं रोज करतो जुन्या पद्धतीने. फक्त टेक्निकलच्या वा टेक्निकलचे जे इस्त्री आहेत त्याचा न वापर करता साध्या ह्याच्यामध्ये वापर करणारे इस्त्रीवाले फक्त आमच्या निंबोड्यात एकमेव ठिकाण म्हणजे आ- आनंद काटकर यांच्याकडे येऊन बघा.
पट्टा नीट घाला.
धन्यवाद. तसं काय नाही, आम्ही इस्त्री करतो, काय नाही टेन्शन घ्यायचं.
चालतं चालतंय, चला धन्यवाद, पुढील भागात भेटूया.